अनेक जण फिरायला डोंगराळ भागात जातात. अनेक जणांना ॲडव्हेंचर आवडतं म्हणून ते ट्रेकिंगला जातात. काही जण भर समुद्राच्या मधोमध जहाजातून उडी घेतात. असे वेगवेगळे ॲडव्हेंचर लोकांना आवडतात. तर काही जण हॉन्टेड जागी फिरायला जाणं पसंत करतात. भारतात अशी अनेक हॉन्टेड ठिकाणं आहेत जिथं पर्यटक भेट देतात. राजस्थानचं कुलधरा गाव आणि भानगड किल्ला या बाबतीत प्रचंड प्रसिद्ध आहे. इथं अशा भयानक कथा ऐकायला मिळतात, त्यानुसार ऐकूनच पर्यटकांना थरकाप भरतो. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. बिहारच्या जमुई जिल्ह्यातलं जुनं भवन हॉन्टेड ठिकाण देखील भूतांसाठी प्रसिद्ध आहे. इंटरनेटवर या जागेचा अनेक जण शोध घेतात. शिवाय इथं भूतं पाहायला पर्यटक देखील दाखल होतात. जमुई जिल्ह्यात अनेक हॉन्टेड ठिकाणं आहेत, त्यातील दुलारी भवन अक्षरशः खतरनाक आहे. त्याबद्दल परिसरातही विविध विचित्र कथा प्रचलित आहेत. त्यामुळे तिथले नागरिक संध्याकाळ होताच दारं खिडक्या बंद करून घेतात आणि घराबाहेर पडायला घाबरतात. दुलारी भवन वर्षानुवर्षे बंद आहे. ते उघडण्याची कोणी हिंमतही करत नाही. मात्र या भवनाच्या भिंतींवर उलट्या हातापायांच्या खुणा दिसतात. स्थानिक लोक सांगतात की या खुणा रक्ताच्या आहेत. शिवाय अनेक जणांना या ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास किंकाळ्या आणि रडण्याचे आवाज ऐकू येतात. त्यामुळे घराबाहेर पडण्याची रिस्क कोणी घेतच नाही. परंतु आपण फार धाडसी असाल तर दुलारी भवनाला भेट देऊ शकता. संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी इथं जाण्याचा अनुभव फार रोमांचक असेल.